खरे आरोप आहेत. निवडणूक आयोगासारखी नालायक संस्था महाराष्ट्रात नाही आहे, देशात नाही आहे. लाडक्या बहिणींना पैसे देण्याकरता सरकार अशा प्रकारचा निधी वळवत असेल त्यात काही गैर नाही आहे. तो निधी वळल्यानंतर योग्य वेळी शासनाकडे वसुली झाल्यानंतर तो निधी त्या खात्यामध्ये टाक टाकला जातो, ही पद्धत असते. कोर्टाचं आणि प्रशासनाचं असं असते की एखाद्या मंत्र्याचा आमदाराचा मुलगा दोषी नसेल आणि तो जर त्यातून बाहेर पडला किंवा मंत्र्याचा म्हणून सोडला, हे कॉमन सगळ्यांची मानसिकता असते.
शिवसेना आमदार संजय गायकवाड आपल्यासोबत आहेत. सर, लाडक्या बहीण योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवल्याचा आरोप.
लाडक्या बहिणींना पैसे देण्याकरता सरकार अशा प्रकारचा निधी वळवत असेल त्यात काही गैर नाही आहे. तो निधी वळल्यानंतर योग्य वेळी शासनाकडे वसुली झाल्यानंतर तो निधी त्या खात्यामध्ये टाक टाकला जातो, ही पद्धत असते. त्यामुळे त्यात गैर काही नाही.
विदर्भाचं अधिवेशन आहे, मात्र विदर्भाचे मूलभूत प्रश्न तुम्हाला दिसत आहेत का या अधिवेशनात?
हो, आम्ही प्रश्न <laughs> मांडण्याकरताच येतो. आता विदर्भात जरी अधिवेशन असलं तरी हे अधिवेशन राज्याचं आहे आणि राज्यातले आमदार इकडे येतात, त्यामुळे मुंबईचे प्रश्न मांडतात, कोल्हापूर तिकडे मराठवाड्याचे मांडतात, खानदेशचे मांडतात आणि कोकणाचे मांडतात.
सध्या पार्थ पवारांचं नाव एफ I R मध्ये नाही, यावरून न्यायालयानं ताशेरे वडलेले आहेत. एक डॅशिंग आमदार म्हणून तुम्ही कसं बघता? कारण तुम्ही रोखटोक मत अनेक वेळेला म्हणता.
नाही, आता न्यायालयांसमोर खरोखर काय कागदपत्र गेलीत, कुठल्या आधारावर न्यायालय बोललं हे काय आपण वाचलेलं नाही आहे. आणि त्याच्यामुळे जर खरोखर त्याच्यामध्ये ते आरोपी असतील तर सगळ्या गोष्टीची तपासणी होईल. तपासणी झाल्यानंतर चौकशी अंतिम कारवाई होईल.
पण तुम्ही कसं बघता? कारण मंत्र्याचा मुलगा आहे म्हणून एफ I R मध्ये साधं नाव सुद्धा येत नाही, याच्याकडे कसं बघता?
आता हे कोर्टाचं आणि प्रशासनाचं असं असते की एखाद्या मंत्र्याचा आमदाराचा मुलगा दोषी नसेल आणि तो जर त्यातून बाहेर पडला किंवा मंत्र्याचा म्हणून सोडला, हे कॉमन सगळ्यांची मानसिकता असते. पण या दृष्टिकोनातून बघायला नाही पाहिजे. त्याला शेवटी तो पण एक मुलगा आहे, इंडिव्हिज्युअल. वडील उपमुख्यमंत्री किंवा वडील मंत्री किंवा आमदार मंत्री म्हणूनच त्याला जेलमध्ये घातलं पाहिजे हे पण चुकीचं आहे.
शेवटचे दोन प्रश्न, एक शेवटचा दुबार मतदारांचा विषय आहे, निवडणूक आयोगावरती आरोप होत आहेत, काय सांगा?
खरे आरोप आहेत. निवडणूक आयोगासारखी नालायक संस्था महाराष्ट्रात नाहीये, देशात नाहीये. मी वारंवार सांगितलं की माझ्या मतदारसंघातले आठ हजार बोगस नावं काढू शकले नाही. तीस तीस वर्षाचे मृत्यू मेलेले नाव आहेत ते काढू शकले नाही. बाहेरगावचे लोक, खेड्यावरचे लोक शहरात मतदान करतात आणि इकडचे लोक तिकडे मतदान करतात. ही दुबार नाव काढल्या जात नाही, त्याच्यामुळे काम करणारे लोक जिंकत नाही. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी ही बोगस नाव टाकली ती निवडणूक आयोगाने पुढच्या निवडणुकीपर्यंत काढली पाहिजे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. हे होते शिवसेना आमदार संजय गायकवाड. गायकवाड हे सातत्यानं आपल्या रोखठोक भूमिकांसाठी ओळखले जातात आणि त्यांनी स्पष्ट शब्दात निवडणूक आयोगावरती जे आहे ती टीका केलेली आपल्याला पाहायला मिळते. पाहत रहा नव्या युगातला नवा मीडिया, अर्थात Gaurav Marathi.